नमस्कार मित्रांनो, CreativeSchoolNActivity या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे NMMS या परीक्षेची तयारी कशी करावी. पण आधी एक महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, कारण तुम्हाला इथे NMMSमध्ये यशस्वी होण्यासाठीची प्रॅक्टिकल तयारी योजना मिळणार आहे. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढील व्हिडिओमध्ये आम्ही NMMS pass होण्याचा एक सोपा मार्ग उघड करणार आहोत. भाग 1, परीक्षेची रचना. NMMS परीक्षा दोन टप्प्यात होते. मेंटल अबिलिटी टेस्ट MAT, 90 प्रश्न, 90 गुण, वेळ 90 मिनिटे. स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट SAT, 90 प्रश्न, 90 गुण, वेळ 90 मिनिटे. सर्व प्रश्न ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि निगेटिव्ह मार्किंग नाही. याचा अर्थ प्रत्येक प्रश्नाला प्रयत्न करणे हेच तुमचं शहाणपण आहे. भाग 2, अभ्यासाची स्मार्ट योजना. ए MATची तयारी, मेंटल अबिलिटी टेस्ट. कोडी, पझल्स, आकृतिबंध, फिगर बेस्ड रिझनिंग रोज सराव करा. Series completion, coding decoding, blood relation, direction sense, calendar व क्लॉक प्रॉब्लेम्स या टॉपिक्सवर विशेष भर द्या. रोज किमान 20 ते 30 लॉजिकल क्वेश्चन सोडवण्याची सवय लावा. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवून क्वेश्चन पॅटर्न समजून घ्या. वेळेचे नियोजन, प्रति प्रश्न 1 मिनिट या गतीने सराव करा. अवघड प्रश्नावर जास्त वेळ न घालवता पुढे जा, सोप्या प्रश्नांत जास्त गुण मिळवा. OPBCचा नियम लक्षात ठेवा. ऑब्झर्व, प्रॅक्टिस, कॉन्फिडन्स. निरीक्षण करा, सराव करा आणि आत्मविश्वासाने सोडवा. बी SATची तयारी, स्कोलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. गणित या विषयात टक्केवारी, प्रमाण, गुणोत्तर, साधारण गणितीय क्रिया, वेगवेळ अंतर, व्याज, क्षेत्रफळ यावर विशेष लक्ष द्या. विज्ञान या विषयात सहावी ते आठवीच्या बेसिक संकल्पना स्पष्ट करा. ऊर्जा, बल, प्रकाश, पाणी, अन्नसाखळी, रसायनशास्त्राचे मूलभूत नियम. समाजशास्त्र या विषयात महत्त्वाच्या तारखा, ऐतिहासिक घटना, राज्यघटनेशी निगडीत मुद्दे, नकाशे यांचा अभ्यास करा. अभ्यासासाठी charts, flow diagrams, mind maps तयार करा, त्यामुळे माहिती पटकन लक्षात राहते. दररोज 1 ते 2 तास नियमित अभ्यास करा आणि दर आठवड्याला सेल्फ टेस्ट घ्या. प्रश्नपत्रिकेत वेगवान वाचन अधिक अचूक निवड हा मंत्र पाळा. भाग 3, पेपर सोडवण्याची स्ट्रॅटेजी. विद्यार्थ्यांनो, परीक्षेच्या दिवशीचं प्लॅनिंग ठरवतं तुमचं रिझल्ट. पहिल्यांदा सोपे प्रश्न सोडवा. अवघड प्रश्नांसाठी घाबरू नका, वेळ उरलाच तर ते सोडवा. एक प्रश्न एक मिनिट या गतीनेच पेपर सोडवायची सवय लावा. आणि लक्षात ठेवा, उत्तर लिहिण्यापूर्वी दोनदा तपासा. भाग 4, प्रेरणा. NMMS परीक्षा म्हणजे फक्त अभ्यास नाही, तर तुमचा आत्मविश्वासाची खरी परीक्षा आहे. रोजचे 2 तास, योग्य स्ट्रॅटेजी आणि स्वतःवर विश्वास एवढं पाळलं तर शिष्यवृत्ती मिळवणं तुमच्यासाठी अजिबात अवघड नाही. स्वतःला रोज सांगा, मी करू शकतो, मला यश मिळणारच. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत NMMS pass होण्याचा एक सोपा मार्ग. तो नक्की पहा.
जर हा व्हिडिओ तुमच्या अभ्यासाला उपयोगी पडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. ही माहिती सादर केली श्री सुमेध चक्रनारायण सर, संचालक, Creative School N Activity YouTube channel. धन्यवाद आणि NMMS परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी शुभेच्छा.